नमस्कार, M N news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
क्रीडाप्रेमींसाठी मैदानाची वानवा असताना लोणावळ्यात रेल्वे क्रीडांगण हे असे मैदान आहे की ज्यावर सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी यांनी सराव करून जगात आपल्या कारकिर्दीचा ठसा उमटवला आहे. आज या मैदानाची रेल्वे प्रशासनाकडून अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. लोणावळा या ठिकाणी रेल्वे विभागाकडून सुरू असलेल्या विकास कामाच्या नावाखाली क्रीडांगण बाधित होत असल्याचा आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव व तरुण तडफदार खेळाडू निखिल कवीश्वर यांनी रेल्वे मैदानावर मैदानाची दुर्दशा दाखवत पत्रकार परिषद घेतली. यात गरज नसलेल्या वॉकिंग ट्रॅकच्या नावाखाली मैदान लहान करण्याचा घाट कोणाचे चोचले पुरवण्यासाठी घालत आहेत, असा संतप्त सवाल कवीश्वर यांनी रेल्वे प्रशासनाला केला आहे. याबाबत लोणावळ्यातील कोणी वॉकिंग ट्रॅकची मागणी केली आहे का, याबाबत देखील कोणी माहिती द्यायला तयार नाही, असेही कवीश्वर यांनी सांगितले. सिमेंटचाच वॉकिंग ट्रॅक करायचा होता तर आधीच मैदानाच्या बाहेर रस्ता आहेच, त्या ठिकाणी रहदारी देखील एवढी नाही. शिवाय हा वॉकिंग ट्रॅक करत असलेल्या जागी अनेक जुनी झाडे आहेत, मग ती तोडून रेल्वे प्रशासन पर्यावरणाचा ऱ्हास करणार आहे का, असा सवाल कवीश्वर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. रेल्वे प्रशासनाला विकासच करायचा आहे तर मैदानाच्या संरक्षण भिंती आहेत त्यांना दुरुस्त करा, पॅव्हेलियनची दयनीय अवस्था आहे त्याला दुरुस्त करा, खेळाडूंसाठी टॉयलेट बाथरूम बांधा, गरज नसलेल्या वॉकिंग ट्रॅकमुळे मैदान लहान करू नका, अन्यथा क्रीडाप्रेमींकडून मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा कवीश्वर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. आणि होत असलेल्या कामाचा दर्जाही अत्यंत निकृष्ट प्रकारचा असल्याचा आरोप देखील कवीश्वर यांनी केला आहे. पाहूया धावत्या पत्रकार परिषदेचा वृत्तांत.
एक अ, क्रिकेट क्लब ऑफ लोणावळा आणि लोणावळ्यातील अ, सगळे तरुण आम्ही नेहमी या रेल्वे ग्राउंडवर खेळत असतो आणि आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की अ, आदरणीय गावस्करांपासून ते अ, तेंडुलकरांपर्यंत आणि कांबळींपर्यंत इथं सगळे प्लेयर खेळून गेलेले आणि लोणावळ्यातलं हार्ट ऑफ the सिटीमधलं म्हणजे खूप महत्त्वाचं हे ग्राउंड आहे. या ग्राउंडच्या संदर्भामध्ये बऱ्याच लोकांच्या आठवणी इथं आहेत. पण अ, आपण जर काही अ, वर्षांपासून बघितलं तर या ग्राउंडची दुरवस्था होत चाललेली आहे. सेंट्रल रेल्वे काही कामं प्रपोज करते, ते का चुकीच्या पद्धतीनं करते ते आम्हाला माहीत नाही. मुळात आता महत्त्वाचा विषय असा आहे की आम्ही सगळेजणच इथं क्रिकेट खेळत असतात, काही लोक फुटबॉल खेळतात, काही लोक पोलीस ट्रेनिंगचं का प्रॅक्टिस इथं करतात, वेगवेगळे खेळ इथं सगळे खेळलेल्या खेळले जातात आणि सेंट्रल रेल्वे कमिटीसुद्धा प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीसाठी सपोर्ट करत असते. पण आत्ताच्या या मागच्या काही अ, महिन्यांमध्ये बघितलं तर ते एकदम अ, चुकीचं काम चाललेलं आम्हाला दिसलं. याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर या रेल्वे ग्राउंडवरती हा वॉकिंग ट्रॅक टाकलाय.
हा वॉकिंग ट्रॅक टाकायची मुळात कोण कोणी प्रपोज केला हा वॉकिंग ट्रॅक तोच आम्हाला माहीत नाही. लोणावळ्यातल्या किती नागरिकांची मागणी होती किंवा इथं राहणाऱ्या किती लोकांची मागणी होती हे खरं तर रेल्वेने आता सांगणं, रेल्वे प्रशासनाने सांगणं गरजेचं आहे. कारण या रेल्वे ग्राउंडमध्ये खेळायची जागा एकदम कमी केली आणि त्याच्यामध्ये हा वॉकिंग ट्रॅक टाकला. मुळात तुमच्या ग्राउंडला जे बसायची परिस्थिती, आता तुम्ही जर इथं या भिंती बघितल्या, या सगळ्या तुटक्या फुटक्या भिंती झालेल्या आहेत, ह्या रिपेअर करायला पाहिजे होत्या. ग्राउंडला कंपाऊंड टाकायला पाहिजे होतं, ग्राउंडला गेट लावायला पाहिजे होतं. परत जे मधलं पिच आहे, आता याच्यातली माती ही सगळी गेली, या ग्राउंडवर मातीच पडली नाही. याच्यामध्ये ग्राउंडवरती माती टाकून ह्याला व्यवस्थित हवारी करायला पाहिजे होती. ही जी मधली ग्रीनरी आहे ही टिकण्यासाठी आपल्याला जे ठिबक सिंचनासारखे काही प्रयोग करता येतील का ते करायला पाहिजे होते. आम्हाला टॉयलेट बाथरूमची सोय या साईडला आहे ती करायला पाहिजे होती. आम्ही कित्येक वर्ष मागणी करतोय की ते पॅव्हेलियन नीट करा, ते करायला पाहिजे होतं. या कोई काही सोयी काही सोयी सुविधा त्या दिल्याच नाही की ज्या ग्राउंडवर पाहिजेत प्रॉपर, आणि त्याच्यामध्ये हा वॉकिंग ट्रॅक टाकून टाकला. या वॉकिंग ट्रॅकची विड्थ तुम्ही बघितली का किती? आता ही विड्थ नीट क्रॉस होणार नाही एवढी या वॉकिंग ट्रॅकची विड्थ आहे. आणि या भिंतीपासून झाले आमची फोर तिथं आहे, म्हणजे जे आमचं क्रिकेटचं ग्राउंड आहे बाउंड्री ती तिथं आहे, तिथून एवढीच जागा मध्ये राहिली. चुकून जर एखादा पळत पळत आला ना तो याच्यावरती निब्बर पडला तर त्याला खूप मजबूत मार लागेल. बरं, याच्यामध्ये आता असं आहे की एखादा जर पाच वाजता चालला आणि तिथं जर मॅच चालू असेल आणि त्यांनी जर कुठून सिक्स मारला, आमचे बॉल इथपर्यंत येतात नवीन, आणि तो जर कधी लागला तर सगळ्यात मोठी दुर्घटना इथं घडेल. त्याच्यापेक्षा अजून तुम्हाला सांगतो की तो हेरिटेज बोर्ड होता की जिथं आपण स्कोरिंग करायचो ते कुठल्याच ग्राउंडवर नाही. सरजू भवानी म्हणून खूप मोठी टुर्नामेंट सेंट्रल रेल्वेच्याच माध्यमातून ऑर्गनाईज व्हायची, तिथं आपण स्कोरिंग करायचो, त्याच्या पाट्याही अजून जपून ठेवलेल्या आहेत. तो बोर्ड पाडून टाकला डायरेक्ट या ट्रॅकसाठी. बरं, तुम्हाला ट्रॅक घ्यायचा होता रेल्वे ग्राउंडमध्ये घ्यायचा तर मग तुम्ही इको ट्रॅक घ्यायला पाहिजे होता. आता नवीन नवीन ट्रॅक आलेले आहेत. आकुर्डीला रेल्वे स्टेशनच्या बाजूला इको ट्रॅक म्हणून पी सी एम सीने इतका चांगला ट्रॅक केलेला आहे, तो कधी बघितला असेल तर यांना माहीत नाही का, यांनी बघितलाच नसेल तो. आणि ह्याच जर तुम्हाला हे असं जर आर एम सी टाकून जर तुम्हाला ब्लॉक लावून करायचे असेल तर बाहेर पण तुम्ही ब्लॉकच लावलेले आहेत आणि अख्खा राऊंड आहे आमच्या रेल्वे ग्राउंडला. बरं, त्याच्यावरती रस्ते आहेत. आता ही झाडी आहे, याच्यामध्ये लाईट लागणार आहे का तुमच्या वॉकिंग ट्रॅकला? म्हणजे एखाद्याला जर रात्री सात वाजता, आठ वाजता, नऊ वाजता चालायचं झालं तर तो चालू शकतो का इथं? चालूच नाही शकत, कारण इथं लाईटच नाही. अंधारामध्ये काही पण दुर्घटना घडू शकते. तिकडे पण अख्खी झाडी आहेत, तिथंही चालू नाही शकत. बरं, ती भिंत पार्किंगची टाकली, ह्या ट्रॅक तिथूनच समोरून उतरवला खाली आणि खाली उतरून समोर घेतला डायरेक्ट आणि मागच्या साईडने आता त्या गटाराला लागून तो ट्रॅक काढणार आहे. हे प्रपोज केलं कोणी हेच आम्हाला माहित नाही मुळात. आणि हाच आमचा मोठा प्रश्नचिन्ह आहे की हे प्रपोज केलं. बरं, कामाला पण दर्जा नाही. रेल्वेची जेवढी कामं झाली ना तेवढी सगळी खराब कामं झाली. तुम्ही बाहेर जाऊन जर बघितलं ना या रस्त्यांची अवस्था बघा तुम्ही, एकही रस्ता चांगला नाही. यांचे ब्लॉक आत्ता झिजलेले तिथल्या.
इथून जर तुम्ही बघितलं ना, अख्खे ब्लॉक झिजलेलेच सगळे. एकही काम रेल्वेचं चांगलं झालेलं नाही. रेल्वेच्या दर्जा रस्त्याच्या कामाच्या बाबतीत तर खूप दर्जा खराब आहे. आणि आता इथं जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये याला खाली पिचिंग सोलिंग बिलिंग काहीच नाही. हे जे ब्लॉक लावले त्याला, याच्यावरती आता हे खडी टाकणार आणि त्याच्यावरती ते ब्लॉक टाकणार, संपलं. बाकी काही कामच नाही. म्हणजे हे बघा काय याच्या खाली बघा, याच्या खाली काय आहे का? याच्या खाली काहीच मटेरियल नाही. म्हणजे हे नुसतं असं केलं ना, हे बघा पडलं. आणि याच्यामध्ये हे जे सिमेंट भरलेलं ना, असं दिसतं आपल्याला हे सिमेंट भरलंय. हे बघा की काय सिमेंट भरलंय
खालीपर्यंत नाही, वरती वरच ठेवलंय.
हा, म्हणजे हे काही राहणारच नाहीये. हा नुकसान म्हणजे हे लोकांचाच पैसा, शेवटी रेल्वेचा पैसा हा कोणाचा, आमचा पण आहे ना. रेल्वे काय बाहेरून थोडी आली, देशाचीच आहे ना. मग हे असं असं काम आणि हे कोणाच्या अखत्यारीत काम चाललंय मला तेही नाही कळत. हे प्रपोज कोणी केलं तेही नाही कळत. अहो हे जे दुरुस्त करायला पाहिजे ते दुरुस्तच नाही केलं. काय गरज आहे टाकायची? बरं तो हेरिटेज बोर्ड करताना तुम्ही विचारलं तरी का कोणाला? आणि हा वॉकिंग ट्रॅक कोणाला, गाववाल्यांची कोणाची मागणी आहे का? लेखी दिलंय का रेल्वेला कोणी? रेल्वे प्रशासनाला कोणी लेखी दिलंय का की बाबा हे असं असं वॉकिंग ट्रॅक इथं राय रेल्वेच्या ग्राउंडमध्ये टाका म्हणून? आणि एवढं तर लॉजिक पाहिजे की बाहेर पण तुम्ही ब्लॉक लावले आणि इथं पण तुम्ही ब्लॉक लावणार. आता हे बघा ते बाहेरून चालतात, करतातच ना वॉकिंग, काय प्रॉब्लेम आहे त्यांना? इथं येऊन काय वॉकिंग होणार आहे तुमची वेगळी? काहीच नाही, त्यांची वॉकिंग चालू आहे आणि ते व्यवस्थित वॉकिंग करतात. बरं इथं ट्रॅफिकही नाही ना, काहीच नाहीये, ट्रॅफिक नाही, काही नाही, काही नाही, गाड्या येत जात नाही. आता त्या गेटची अवस्था बघा, याची अवस्था बघा, पुढे ते पॅव्हेलियन तर तुम्हाला दाखवतो अजून, तुम्ही दोन मिनिटं चाललात ना तर तुम्हाला ते पॅव्हेलियन दाखवतो. त्या पॅव्हेलियनच्या मागची आणखी अवस्था बघितली तर तुम्ही म्हणाल की हे काय, इतकी बेकार कंडिशन आहे त्या पॅव्हेलियन, म्हणजे त्याला काय राहिलंच नाही, त्या अँगलवरती ते पॅव्हेलियन राहिलेले. आता इथं आम्ही पैसे, हे बघा हा बोर्ड फेकून टाकला, तोडून टाकला आणि फेकून टाकला. अरे आपलं असतं ना, आमच्या क्रिकेट क्लबला किंवा लोणावळ्यातल्या नागरिकांना विचारलं असतं ना, आम्ही याचं संवर्धन केलं असतं, आम्हाला जर दिला असतं तर हा बोर्ड. आणि कुठेही लावू कोण नाही येत जात नाही, काय नाही काय नाही. हे पॅव्हेलियन आहे, हे पॅव्हेलियन, त्याचे अँगल बघितलं ते कसे वाचलं काय झालं, नकाशा पण बनवला होता आम्ही, ते नाही केलं नाही, वॉकिंग ट्रॅकला खर्च करतात. आम्ही बऱ्याच वेळा जे ज्या वेळेस यायचे त्या त्यावेळेस मागणी केली होती. याच्या अगोदर कमिट्या जास्त नव्हत्या, पण कमिटीकडे मागणी केली, त्या डीएम कडे मागणी, पण ही मागणी कोणी केली हे आम्हाला माहित नाही या वॉकिंग ट्रॅकची नाही, आमच्या तर मागण्या पोहोचल्याच नाही. मग बरं ती माती त्या ग्राउंडची तुम्ही बघितली ना, त्याची माती गेली पूर्ण.
किती दिवस झालेले?
आता या हे पंधरा वीस दिवसापासून काम चाललेलं आहे. पहिल्यांदा जेसीबी लावला, नुसता खोदला, आता त्याच्यावरती ते काय हे आर एम सी टाकतात, ते ते बनवतात, ते अख्ख्या ग्राउंडमध्ये सगळीकडे खडी आणि दगड माती टाकून ठेवली.
कोणाशी संपर्क साधला का तुम्ही कुठल्या अधिकारी?
काही आम्हाला माहीतच नाही ना, कोणी सांगतच नाही काय काय नाही ते. ते म्हणतात सेंट्रल रेल्वेचं काम आहे, सेंट्रल. अरे पण सेंट्रल रेल्वेचं काम आहे, ते प्रपोज कोणी केलं? लोणावळ्यातल्या ना-, नागरिकांनी प्रपोज केला असेल तर तुम्ही का आता इथून हे चालणार म्हणतात, हे बघा या मागच्या साईडने येणार ट्रॅक, असा येणार आणि असा जाणार आहे. काय संबंध आहे? काय काय संबंध आहे? आता हे बघा, आता हे बांधायला घेतलं, त्याच्यावरती ही भिंत घेतली. आता काय भिंत ही? हा, आता हे गटार आहे. पहिली भिंत आपली कुठं होती?
हो, हे झाड तोड देंगे सब.
ही भिंत तोडली आणि ही भिंत घेतली. या भिंतीवरती जर एखादा बसला खाली गेला की तो डायरेक्ट गटारात,
झाडं तोडायला लागतील सगळी.
डायरेक्ट गटारात. आणि इथून बॉल पत्र्यावर जातात, त्या पत्र्यावर जर बॉल गेला ना तर इथून याचा पण नाही यायचं.
झाडं सगळी. हा ट्रॅकच्या मध्ये पूर्ण झाडी आहे, झाडी तोडायला लागतील पूर्ण.
आता आता ही भिंत ही भिंत तोडून टाकणार तुम्ही झाडं. इथून ते एवढाच. आता हा डिस्टन्स याच्यामध्ये जर यांनी वॉकिंग ट्रॅक घेतला, इथून चालू शकतं का हो माणूस? हे बघा हे झाड कुठं आलंय आणि हे इतकं चांगलं झाड आहे. आता हे तुम्ही तोडून टाकणार का मग? म्हणजे एका वॉकिंग ट्रॅक साठी तुम्ही हे तोडणार, आता इथून चालू शकता का तुम्ही? ही सगळी झाडं आलेली आहेत तुम्ही. हा, इथं चालू शकत नाही ना, जागा कुठे इथं चालेल? आपल्याला सगळ्यांना आतापर्यंतची माहिती दिली. आमची मागणी एवढीच आहे की हा जो ट्रॅक टाकलाय हा एकदम चुकीचा आहे, हा पैशाचा अपव्यय आहे. हा सेंट्रल रेल्वेचा पैसा असो किंवा कोणाचा असो, शेवटी तो नागरिकांचा पैसा आहे. आणि हा ट्रॅक हा सक्सेसफुल नाही, हा एकदम चुकीचा आहे. मुळात हा ट्रॅक प्रपोज कोणी केला याची माहिती आम्हाला हवी. हा ट्रॅक सँक्शन आहे का? कारण जर हा ट्रॅक सँक्शन असेल तर मग एवढी झाडं तुम्ही तोडणार आहे का? हाही आमचा प्रश्न आहे. आणि ह्या ग्राउंडमध्ये ट्रॅक टाकून तुम्ही आमचं ग्राउंड छोटं का केलं? सेंट्रल रेल्वेचं जरी ग्राउंड असलं तरी आज इथं मुलं खेळतात, ते ग्राउंड छोटंच झालं ना. मग एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी असताना हा ट्रॅक टाकायची का गरज होती? तुम्ही आज हा एवढा मोठा खर्च, पैशाचा अपव्यय का केला? याच्यापेक्षा जर तुम्ही ही भिंत व्यवस्थित केली असती, हे जर ग्राउंडला पूर्ण कंपाऊंड केलं असतं, हे पॅव्हेलियन जे पडलेलं आहे हे पॅव्हेलियन जर व्यवस्थित डबल केलं असतं, इथं स्टेजला वीस वीस हजार जातात ते स्टेज टाकलं असतं, तिकडचे जे जा-, झेंड्याचा जो परिसर आहे तो जर तुम्ही सुशोभित केला असता तर याच्यापेक्षा चांगलं राहिलं असतं हे सगळं ग्राउंड. आमची हीच मागणी आहे ना. या पैशामध्ये आधी बरीच कामं झाली असती, हे चुकीचं काम का केलं तुम्ही? आणि जर ह्या सिमेंटच्याच ब्लॉकवर चालायचं आहे तर बाहेर सिमेंटचे ब्लॉक तुम्ही टाकलेले आहेत, ते करायला पाहिजे होतं. बरं, हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, याचीही चौकशी व्हायला पाहिजे. आणि या सगळ्याची उत्तरं जर नाही मिळाली आम्हाला तर आम्ही नक्कीच याच्या संदर्भात आंदोलन करू आणि मी स्वतः या चौकामध्ये बसल. कारण हे जर असं अशा पद्धतीनं जर दमदाटी करून जर हे चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तर.
त्यामुळं हा हा ट्रॅक कोणी प्रपोज केला याची पण माहिती आम्हाला कळली पाहिजे. आणि तसं लेटर, लेखी लेटर मी देणार आहे बा यांना, अ, रेल्वे प्रशासनाला. आणि हे सँक्शन आहे का काम? आणि जर सँक्शन असेल तर हे कोणाच्या अखत्यारीत चाललंय हेही कळायला पाहिजे. चुकीच्या पद्धतीने कामं करता. आज एवढी झाडं तुम्ही पाडणार आहे का? कापणार आहे का ही सगळी झाडं? आज असं ट्रॅक येणार आहे म्हटलं, आणि जर त्या कापणार आहे तर मग ही भिंत तोडणार आहे का अजून आत घेऊन? म्हणजे हे ग्राउंड तर अजून छोटं आलं, मग हा ट्रॅकचा अट्टाहास कशासाठी? हीच आमची मागणी आहे मुळात.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.